नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार. बोला ना.
हां सर, आता आपण परवा अंदाज घेतलेल्यानुसार सर त्याप्रमाणे होत आहे. म्हणजे जास्त काही पावसाची व्याप्ती नाही, पण ज्या ठिकाणी पाऊस होत आहे त्या ठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे आणि तसेच 16 तारखेला थोडंसं वातावरण खराब होणार आहे अधिक.
हं, हं.
तर काय राहील सर पुढील?
नक्कीच. सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये 4-5 जिल्ह्यांना दररोज भाग बदलत अशा प्रकारचं वातावरण बनतंय, की त्यानुसार तिथे गारपीटचे पण लक्षण आपण बघितलेत. अमरावती असेल, जळगाव असेल, नाशिकचा येवला परिसर असेल, नांदेडचा पण भाग बघितलाय आपण, की गारपीट झालेली आहे 2-3 दिवसामध्ये. तर अशा प्रकारची कंडिशन आहे ही दररोज टप्प्याटप्प्याने वाढत जाणार आहे. आणि शेतकऱ्यांना मी पहिलेही सांगितले, हे सर्वदूर नसल्यामुळे कामे आपले चालू ठेवा. पण ज्या ज्या जिल्ह्यांच्या आपण सातत्यानं नाव घेत चालत असतो, ज्या जिल्ह्यावरती आपण फोर्स करतो आणि जे दक्षिण उत्तर जे भाग आपण सांगतोय त्या भागातल्या शेतकऱ्यांनी दुपारी 2:30 ते 3च्या सुमारास वातावरण बिघडलेलं दिसलं, ढग कुठे मोठे पांढऱ्या कलरचे निघताना दिसले, की लगेच आपलं जे कामाचं नियोजन आहे ते करत राहायचं आहे.
हां सर.
तर आजची परिस्थिती आपण त्यांना सांगून टाकूयात. आज हिंगोली जिल्हा आहे पावसाच्या रडारवरती. नागपूरचा सुद्धा जो काही उत्तरेकडील भाग आहे, सावनेर, काटोल जो काही परिसर आहे, इथेही वातावरण सक्रिय होणार आहे. त्यानंतर अमरावतीचा अचलपूर जो काही उत्तरेकडील भाग येतोय, इथे देखील सिस्टम सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी हा पाऊस होईलच. आणि जालन्यामध्ये जो काही अंबड, घनसावंगी, मंठापट्टा आहे, ते तुरळक ठिकाणी पावसाचे चान्सेस आहेत. ढगांची रेलचेल तिथे वाढणार आहे. आणि पुण्याचा, सांगलीचा, कोल्हापूरचा तुरळक भाग जो आहे, इथे देखील संध्याकाळपर्यंत सरी कोसळणार आहेत.
हां सर, पण जे 16 तारखेला सांगितलेलं आहे, म्हणजे 16 एप्रिलला एक अजून वातावरण बिघडू शकते, याचं प्रमाण वाढू शकते.
नक्कीच. आता 16 तारखेची जी कंडिशन आहे, या वातावरणाचा जो प्रभाव आहे तो दक्षिण महाराष्ट्रावरती सर्वाधिक जास्त राहणार आहे. तर बघा, सुरुवात करतोय आपण 16 तारखेच्या अंदाजाची. नाशिकमध्ये सिन्नर पट्टा असेल, येवला पट्टा असेल, निफाड परिसर असेल, मनमाड परिसर असेल, जो काही धुळ्याकडचा भाग आहे, पुणे परिसर असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा हा जो परिसर आहे, इथे पावसाच्या सरी जास्त प्रमाणात कोसळण्याची भीती आहे. इथे लातूर सुद्धा, धाराशिव सुद्धा ह्या 16 बुधवार आणि गुरुवारच्या तारखेच्या दरम्यान येतो आहे. नांदेड पट्टा सुद्धा आहे आणि जालन्याच्या तुरळक भागांमध्ये बीड वगैरे परिसरामध्ये देखील कंडिशन खराब राहणार आहे. आता जी कंडिशन आपण विदर्भासाठी सुद्धा सांगितली होती मागच्या काळामध्ये, इथे सुद्धा मागील 2 दिवसापूर्वी मेहकरमध्ये गर्जना झाली, पण पाऊस त्या ठिकाणी व्यवस्थित काही पडलेला नाहीये. पण ही जी सिस्टम बनणार आहे अति तीव्र उन्हामुळे आणि ह्युमिडिटीची लेवल 80 पार होण्याची चान्सेस देखील या काळामध्ये आहे. तर शेतकऱ्यांना या टायमिंगला थोडं अलर्ट राहावं लागणार आहे. पण आपण जे काम करतो आहे ते सतर्कतेचा इशारा ज्या भागांना दिलाय अशा भागांची नावं ऐकून आपण हे कामाचं नियोजन करावं लागणार आहे.
हां सर, परंतु व्याप्ती मोठी राहील का कशी राहील, म्हणजे घाबरण्यासारखं?
नाही, घाबरण्यासारखी व्याप्ती नाहीये. 12% आणि 15% आसपास याची मजल राहणार आहे.
समजा ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी नुकसान होऊ शकते, म्हणजे जर आला.
हा, झालेलं आहे ना. नाही, झालेलं सुद्धा आहे. आता येवल्यामध्ये गारी पडल्यात.
हां,
आपण न्यूजमध्ये सुद्धा बघितलंय, वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले. आता आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन बघितलं नाही किती टक्के नुकसान झाले. असे प्रकार झालेले आहेत. आता आज सुद्धा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पूर्वेकडे वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. आणि उद्या सुद्धा इकडे अशी कंडिशन आहे.
हां सर.
आणि 16 तारखेपासून काय होतंय की अरबी समुद्रातलं जे बाष्प आहे ते पूर्ण क्षमतेने महाराष्ट्राच्या दक्षिण एरियामध्ये, म्हणजे जो काही सोलापूर, पुणे, अहिल्यादेवीनगर परिसर, लातूर, बीड, केज हे जे काही भाग आहेत त्या भागामध्ये ते वातावरण जास्त निर्माण होणार आहे. आणि 12% म्हणजे खूप मोठी कॅपॅसिटी नाही आहे. आपल्या मागील का आठवड्यापेक्षा कॅपॅसिटी कमी आहे. आणि हे जे वातावरण आहे हे वातावरण सलग 21 तारखेपर्यंत चालणार आहे.
31 एप्रिलपर्यंत आणि तो 30 एप्रिलपर्यंत, सॉरी.
हा, 21 21 21.
हा, 21 एप्रिलपर्यंत.
हा, आणि 8, 17, 18, 19 ही तारखा आहे. थोड्या वातावरणाच्या बाबतीत थोड्या मोठ्या आहेत. म्हणजे 12% 15-16% वरती सुद्धा ही टेम्परेचरची लेवल तर 42-44 वरती जाते विदर्भाची. आणि या वातावरणामुळे बाष्पांची जी ह्युमिडिटीचा जो प्रकार आहे तो अधिक वाढण्याची भीती याच्यामध्ये आहे. फक्त एवढंच त्याच्यामध्ये सांगण्यात येईल की याच्यामध्ये घाबरण्यासारखं एवढं काही नाही आहे. का किरकोळ असा भाग आहे, 2 गावं 4 गावं अशी कॅपॅसिटी आहे. नाशिकमध्ये सुद्धा 2-4 गावांना झाला तो पाऊस. धुळ्यामध्ये सुद्धा झालाय. जळगावमध्ये तर 10-12 गावांना झालाय. अकोला, अमरावतीला मागच्या 2-4 पूर्वी झालाय चांगला पाऊस काही ठिकाणी. तर अशातली ही कंडिशन आहे.
हा, म्हणजे शेतकऱ्यांना या अंदाजातून सांगण्यात येईल की जी 12% व्याप्ती आहे, म्हणजे ज्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी नुकसान होईल, एवढं काही याला घाबरण्याची गरज नाही.
नाही.
नक्कीच शेतकऱ्यांना अंदाज कळाला असेल, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच पुढे शेतकऱ्यांना देखील नक्की शेअर करा.